मित्रांनो, Chhava सिनेमा प्रदर्शित झालाय आणि सर्वांनाच उत्सुकता लागली आहे चित्रपट बघण्याची आणि हे जाणून घेण्याची की सिनेमा नक्की आहे कसा. नमस्कार, मी संकल्प पाटील आणि स्वागत करतो तुमचं Dainik Bombabomb मध्ये. तर हा आहे Chhava सिनेमाचा रिव्ह्यू. सुरुवात करूयात सिनेमाच्या प्लस पॉइंट्सने. चित्रपटाचं व्ही एफ एक्स अतिशय चांगलं आहे. maddock films नेहमीच त्यांच्या व्ही एफ एक्सच्या बाबतीत सिरियस असतात. अनेक ठिकाणी हे व्ही एफ एक्स वापरलं गेलं आहे आणि कुठेही कोणतीही गोष्ट बनावट वाटत नाही. निर्मात्यांनी चित्रपटाच्या स्केल बाबत कोणतीही कसर ठेवलेली नाही. एकशे तीस कोटींचं बजेट प्रत्येक फ्रेम मध्ये दिसून येत आहे. आर्ट डिरेक्शनसाठी विशेष कौतुक. गड किल्ल्यांची प्रतिकृती अगदी तंतोतंत उभी केली आहे. चित्रपट ग्रँड वाटतो. प्रत्येक दृश्यावर ते जिवंत वाटण्यासाठी अतिशय मेहनत घेण्यात आलेली आहे. मग ते उद्ध्वस्त झालेलं औरंगजेबाचं बुऱ्हाणपूर असो किंवा राज्याभिषेकासाठी सजलेला शंभूराजांचा रायगड, स्केल वाईज चित्रपट अगदी पुरेपूर आहे. दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांचं काम अतिशय जबरदस्त आहे. चित्रपटावर त्यांची पकड चांगली आहे. ट्रेलर नंतर आलेल्या प्रतिक्रियांवर सुद्धा त्यांनी योग्य काम केलं आहे आणि प्रेक्षकांना काय हवं आहे हे ओळखून नेमकं तेच दाखवलं आहे. कास्टिंग उत्तम झालेलं आहे. प्रत्येक कलाकार आपापल्या भूमिकेत अगदी शोभून दिसतोय. मराठी कलाकारांचं काम अतिशय चांगलं झालं आहे, विशेषतः संतोष जुवेकर. संतोषने या सिनेमात त्याचा जीव ओतलाय. हंबीररावांच्या भूमिकेत आशुतोष राणा यांचं कामही दमदार आहे. आता बोलूयात अभिनयाबद्दल. अभिनय सर्वांचा चांगला आहे. दिव्या दत्ता, रश्मिका, डायना पेंटी या स्त्री कलाकारांनी आपापल्या भूमिका चोख निभावल्या आहेत. आता त्या दोन अभिनेत्यांबद्दल बोलूयात ज्यांनी आपापल्या भूमिका निभावल्या नाहीत तर जगल्या आहेत. अक्षय खन्नाने उभा केलेला क्रूर कर्मा औरंगजेब अनेक वर्ष लक्षात ठेवला जाईल. विकीची मेहनत सगळ्यांनीच बघितली, मात्र अक्षय खन्नाने सुद्धा तेवढीच मेहनत घेतली आहे. वजन कमी करून अगदी औरंगजेबाची कातडी त्याने स्वतःवर चढवली आहे असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. ती मगरूर चाल, ती डोळ्यातली बेदरकारी, नजरेतून अभिनय करत औरंगजेबाच्या व्यक्तिरेखेचा एक एक पैलू त्याने पडद्यावर यशस्वीरित्या मांडला आहे. vicky kaushal हा चित्रपट विकी कौशलसाठी गेम चेंजर ठरला आहे. विकी संभाजी महाराजांची भूमिका अक्षरशः जगला आहे. मुलाखतींमध्ये तो ज्या काही गोष्टी सांगत होता त्यातली एकही गोष्ट खोटी नाहीये. त्याने या भूमिकेसाठी घेतलेली मेहनत खरंच तुफानी आहे. त्याच्या चालीतला तो राजशाही थाट, काय बोलू, माझ्याकडे शब्दच कमी पडतील. Once in a lifetime role आणि अगदी तसाच परफॉर्मन्स सुद्धा. अभिनेता म्हणून आज विकी कौशलने स्वतःला खूप उंचीवर नेऊन ठेवलं आहे. कदाचित काहींच्या भावना दुखावतील, but with due respect Vicky Kaushal has overshadowed Gashmeer Mahajani. याहून जास्त मी काय बोलत नाही, तुम्ही सिनेमात बघाच. खरं तर संभाजी महाराजांवर किती क्रूर अत्याचार झाले याची आपण कल्पना सुद्धा करू शकत नाही. तरीही बऱ्याचशा गोष्टी ज्या दाखवणं गरजेचं होतं ते दाखवण्याचे गट्स निर्मात्यांनी ठेवलेत, ज्यासाठी maddock films ला हॅट्स ऑफ. बाकी कादंबरीचं अडॅप्टेशन कितपत झालंय ते तुम्हीच ठरवा. सिनेमात काही ठिकाणी सिनेमॅटिक लिबर्टी वापरली आहे. सामान्य प्रेक्षकांना जरी फार काही फरक पडणार नसला तरी जाणकार आणि चोखंदळ प्रेक्षकांना नक्कीच काही प्रश्न पडतील. आता ही इतिहासाची मोडतोड आहे का, तर हे येत्या काही दिवसात आपल्याला सोशल मीडियावर समजेलच. बरं, हे सगळे झाले प्लस पॉईंट्स, पण या चित्रपटात काही मायनस पॉईंट सुद्धा आहेत.
सर्वात आधी म्हणजे कथेचा पट मोठा होता, मान्य, पण तरीही पटकथाकार कुठेतरी कमी पडले आहेत. चित्रपटात अजूनही बऱ्याच गोष्टी दाखवता आल्या असत्या, अजून इतिहास दाखवता आला असता, एडिटिंग सुद्धा अजून चांगलं होऊ शकलं असतं. सिनेमात युद्धाचे भरपूर प्रसंग आहेत, चांगले सुद्धा झालेत ते, पण खूप झालेत. युद्धाचे प्रसंग टाळून त्याऐवजी संभाजी महाराजांची साहित्यिक बाजू, राजकीय बाजू, त्यांची आणि कलशांची मैत्री अजून दाखवायला हवी होती. एलिव्हेशन सीन्सचा या चित्रपटात मोठा अभाव आहे. असे सीन्स संजय लीला भन्साळी यांच्या सिनेमात पुरेपूर दिसून येतात. हे सीन्स आपल्या हिरोला लार्जर दॅन लाईफ बनवतात. लक्ष्मण उतेकर म्हणाले नक्कीच होते की मी सिनेमात काही आकर्षक रंग वापरले आहेत, मात्र ते रंग कुठे आहेत हेच दिसून येत नाही. सिनेमा खूप जास्त फास्ट आहे, प्रसंगांना पुरेसा वेळ दिला जाऊ शकला असता, पण याबाबत फारसं काही बोलणं चुकीचं ठरेल, कारण कथा खूप मोठी होती. शंभूराजांचा दैदिप्यमान इतिहास दोन तासात दाखवणं अवघड आहे. आता या सिनेमाच्या सर्वात मोठ्या निगेटिव्ह पॉइंट बद्दल बोलूयात. ए आर रहमान जगातल्या टॉप म्युझिक कंपोजर्स पैकी एक, या चित्रपटात साफ फेल झाला आहे. सॉरी टू से, पण रहमानला या सिनेमात मॅजिक क्रिएट करणं अजिबात जमलेलं नाहीये. बॅकग्राऊंड म्युझिक ठीकठाक आहे, मात्र गाणी साफ आपटली आहेत. अशा सिनेमात मास गाणी असणं गरजेचं असतं, त्या दुर्दैवाने हा सिनेमा कमी पडतो. कमकुवत संगीतामुळे अगदी चांगल्या झालेल्या दृश्यांची सुद्धा माती झाली आहे. एखाद्या हॉलिवूड चित्रपटाला शोभेल असं संगीत आहे, पण हा काही इंग्रजी सिनेमा नाही. नको त्या ठिकाणी इस्लामिक म्युझिक वापरण्यात आला आहे. संगीतात हिंदुत्वाचा अभाव आहे. अंगावर काटे येतील असा एकही ट्रॅक सिनेमात नाही. गाणी अतिशय फॉरगेटेबल आहेत. P S one P S two साठी पार बाली इंडोनेशियातली वाद्य वाजवणाऱ्या रेहमानने छावासाठी गिटार का वाजवलंय माहित नाही. मग मात्र प्रश्न पडतो की जोधा अकबरसाठी अशी दर्जेदार गाणी बनवणाऱ्या संगीतकाराने छावासाठी का चांगली गाणी बनवली नसावी? बरं, छावानंतर एक गोष्ट तर पुन्हा एकदा सिद्ध झाली, ऐतिहासिक सिनेमासाठी आणि त्यातल्या त्यात मराठी ऐतिहासिक सिनेमासाठी अजय अतुल हेच बेस्ट आहेत. ओव्हरऑल या सिनेमाला मी देतोय चार स्टार्स. तर या होत्या सिनेमाच्या काही चांगल्या आणि कमकुवत बाबी. पण मित्रांनो, हा सिनेमा बघणं खूप गरजेचं आहे. संभाजी राजांचा इतिहास एवढ्या भव्य दिव्य पद्धतीने पडद्यावर दाखवण्याचं धाडस पहिल्यांदाच कोणीतरी केलं आहे. हा सिनेमा जर गाजला तर सगळीकडे याचा डंका वाजेल आणि जगाच्या कानाकोपऱ्यात संभाजी महाराजांचा इतिहास पोचेल. त्यामुळे प्रत्येकाने हा सिनेमा चित्रपटगृहात जाऊन नक्की बघा. जय भवानी.